स्वागत आहे आपलं healthbabamarathi या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत सतत विचार थांबत नाही किंवा तुमचं डोकं शांत राहत नाही किंवा आपल्याला थकल्यासारखं वाटतं, तर याचं कारण काय आहे किंवा सतत नेहमी आपल्या डोक्यामध्ये विचार का चालू असतात? तर तुम्ही कधी विचार केला आहे का, असं का होतं, कशामुळं होतं? काम असताना, विश्रांती असताना किंवा झोपताना या गोष्टी आपल्याला सतत का होत असतात, याचा नेमकं कधी विचार केला आहे का, की आपल्याला सतत आपल्या डोक्यावरती सतत डोक्यामध्ये सतत विचार चालू असतात, तर हे विचार असण्यामागचं कारण काय, किंवा आपण थकल्यासारखं वाटतंय, विचार करून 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 आपण थकतोय, नेमकं हे थकल्यासारखं आपल्याला का वाटतं? तर सतत विचार येण्यामागचं बरेच कारणं आहेत. तर सतत विचार येण्यामागचे जे काहीतरी आपण कुठेतरी चुकतोय का, नेमकी सतत काम करताना, विश्रांती घेताना किंवा झोपताना सतत विचार का येतात, थकल्यासारखं का वाटतात, हे आपण ओळखतच नाही. तर याचा ओव्हर थिंकिंगमुळं आपल्या शरीरावरती खूप मोठा असा परिणाम होतो. काही सुद्धा त्या कामाचा आपण विचार करत राहतो. नेमकं ह्या काही गोष्टी काल्पनिक आहे, त्या काल्पनिक गोष्टीचा सुद्धा आपण सतत विचार करत राहतो. सतत नेहमी आपण भविष्याचा विचार करत राहतो, चिंता करत राहतो किंवा ओव्हर थिंकिंग करत राहतो. हे कशामुळं होऊ लागलं, ह्या गोष्टी का होऊ लागल्या, याचा आपल्या शरीरावरती खूप मोठा असा परिणाम होऊ लागला आहे. का परिणाम होऊ लागला आहे? आपले सतत विचार करून करून आपले जे ब्रेन आहे, आपला जो मेंदू आहे, तो मेंदू अक्षरशः थकतोय. त्याला कंटाळवाणा, त्याला ती सवय झाली आहे. काही वेळा असे काही पेशंट आहेत की ते सतत विचार केल्यामुळं त्यांना बरं वाटतं, त्यांनाच ती सवय झालेली आहे. मग ह्या गोष्टी का होऊ लागल्या? यामुळं आपल्याला सतत विचार केल्यामुळं आपण depression मध्ये जाऊ शकतो, आपण आनंदी राहू शकत नाही, आपण एखाद्या गोष्टीची मजा घेऊ शकत नाही किंवा एक आपल्याला जे जीवन आपल्याला एकदाच भेटलेलं आहे ते जीवन जगतानासुद्धा आपल्याला त्या जीवनाचा आनंद घेतला जात नाही. मग हे कशामुळे होतं? तर एक छोट्याशा कारणामुळे होतं की आपण सतत विचार करत राहतो. आणि हे विचार नेहमी आपल्या गोष्टीमुळं, जसं आपण जीवनात जगत असताना आपल्याला आपले जे कम्पॅरिझन आहे ते कम्पॅरिझन खूप वाढलेले आहे. यानं गाडी घेतली मग आपल्याला का नाही, याचं ह्यो असा वागतोय मग आपण का नाही, ह्या गोष्टीमुळं आपल्याला जे समाजातील जे आसपासचे जे लोकं आहे त्यांना बघून आपण आपले विचार हे सतत चालू राहतात. मग हे विचार चालू राहिल्यामुळं सुद्धा आपल्याला depression आल्यासारखं, ओव्हर थिंकिंग झाल्यासारखं वाटते. मग हे कुठेतरी आपल्याला बंद झालं पाहिजे. आपलं डोकं हे शांत राहिलं पाहिजे, आपलं शरीर हे निरोगी राहिलं पाहिजे. हे आपल्याला कधी जाणवतं? ज्यावेळेस आपण जसं वय वय होत जातं तसं तसं आपल्याला त्रास व्हायला लागतो. त्यावेळेस असं वाटतं आपण त्या गोष्टीचा विचार करून आपल्या जीवनात काहीच फायदा झाला नाही.
काय विचार करतोय आपण? 99% आपले विचार हे बिनकामी आहेत. हे बिनकामी विचार आपल्याला काय येतात? तर याचं कारण आहे की आपलं जे मोबाईल आहे किंवा जे समाजात आपण वावरतो या गोष्टीमुळं आपण कम्पॅरिझन खूप करू लागलो. आपण 2 मिनटाच्या रीलची कम्पॅरिझन आपण आपल्या आयुष्यासाठी करतोय किंवा आपण जे आपल्याला जे भेटत नाही त्या गोष्टीचा आपण जास्त विचार करत बसतोय किंवा आपण जे कामाचा जे ताण आहे त्या कामाचा ताण जास्त करत घेत विचार करत बसतोय, ते काम करणं सोडून त्या गोष्टीचा आपण जास्त विचार करत बसतोय. याकडं सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. आपला मेंदू एवढा थकतोय की अक्षरशः त्याची क्षमता जी आहे ती क्षमतासुद्धा संपते. मग त्यावेळेस आपल्याला काय थकल्यासारखं वाटतंय, आपलं अंग दुखल्यासारखं वाटतंय, आपले पोटाचे आजार वाढू लागलात. मग हे कशामुळे होऊ लागलं? तर हे सगळं विचार करण्यामुळं, सतत चिंताग्रस्त राहण्यामुळं आपल्याला हे होऊ लागलं. हे बदलणं खूप गरजेचं आहे. आपल्याला मेंदू थकला आहे हे कशावरनं कळणार आहे? तर मेंदू थकला आहे हे आपल्याला आपल्या विसरभनामुळं कळणार आहे किंवा आपल्याला निर्णय घेताना एखादा निर्णय आपल्याला पटकन घेतला जात नाही. मग एकदम पटकन न घेतल्यामुळं आपल्याला तिथं जाणवतं की आपला निर्णय घ्यायला आपल्याला वेळ लागतो. आपला निर्णय घ्यायला वेळ का लागतो? की आपल्या सतत डोक्यात विचार चालू असतात. मग सतत विचार चालू असल्यामुळं काय होणार आहे? आपल्या जी स्मरणशक्ती आहे किंवा जी बुद्धी आहे ती बुद्धी आपली कामच नाही करत आहे. आपण दुसऱ्याच विषयात भटकलेलो आहेत. रीलमध्ये, आपले एखाद्या कम्पॅरिझन केलेलं आहे त्या गोष्टीमध्ये, किंवा हे गोष्टी आपल्याला कुठंतरी थांबवणं गरजेचे आहे. सतत आपल्याला चिडचिडपणा वाटते, काम करताना वाटते, एखाद्यानं काम सांगितल्यानंतर वाटते. हे का होतं आहे? तर आपल्याला ते काम करण्याचं जिवार येतं आहे अथवा ते आपल्या डोक्यामध्ये दुसरेच विचार चालू असतात, यामुळं होतं आहे. मग याचा परिणाम आपला चिडचिडपणामुळे आपण काय होतं, आपला राग येतो. राग आल्यानंतर आपल्या शरीरावरती वाईट परिणाम होतात, जसं depression मध्ये जाणं, एन्झायटी होणं किंवा आपलं जेवण न जाणं किंवा तब्येत वाढणं, ह्या गोष्टी हळूहळू होऊ लागल्या. ह्या गोष्टी आपल्याला सावरणं खूप गरजेच्या आहेत. ह्या मोबाईलमुळं आपल्याला खूप वाईट परिणाम आपल्या शरीरावरती, आपल्या विचारावरती होऊ लागले, आपल्या मेंदूवरती होऊ लागले. आपला मेंदू का शांत राहत नाही? आपला मेंदू सतत मोबाईलमध्ये गुंतलेला आहे. मोबाईलमध्ये का गुंतला आहे? रीलमध्ये गुंतला आहे, नेटफ्लिक्सवरती गुंतला आहे. मग ह्या गोष्टी आपल्याला बदलणं खूप गरजेचे आहे, कारण की आपण सतत नवीन कंटेंट पाहत राहतो. नवीन कंटेंट पाहिल्यामुळं आपल्याला तसेच विचार आपल्याला येतात, मग आपल्याला तसंच वागावं वाटतं, तसंच आपल्याकडे ती गोष्ट भेटली पाहिजे असं आपल्याला वाटतं. मग ते वाटणं म्हणजे आपल्याला सतत विचार चालू राहतात. मग आपल्याला तसं बना वाटतं, मग ते बनत तर आपण नाही आहे, ते बनण्यासाठी आपण काम तर करत नाही आहे, किंवा आपण एका ठिकाणीच मोबाईल पाहून सनी नुसतं तसाच विचार करत राहतो की आपण आता असं बनणार आहे, पण ते विचार बनण्यासाठी आपण नुसते विचार करत राहतो, ते काम आपण करत नाही. यामुळं सुद्धा आपला मेंदू किंवा आपले जे विचार आहे ते विचार सतत चालू राहतात, मेंदू थकल्यासारखं वाटतं. प्रॉब्लेम आहे, काही जीवनामध्ये प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेमवरती आपल्याला फोकस करणं खूप गरजेचं आहे. ते प्रॉब्लेम आपण लिहून काढा. आपल्याला जे सतत विचार थकवतात ते विचार लिहून काढा. ते विचारचा विचार करा की आपल्याला हे विचार येतात, ते विचार कशामुळे येतात, काय येतात, याचं विश्लेषण करा आणि त्याच्यावरती काम करा. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. आपल्या मेंदूला शांत ठेवणं खूप गरजेचं आहे. आपल्याला आपल्या मेंदूला जर शांत ठेवलं नाही तर प्रत्येक व्यक्तीला आपण depression मध्ये राहणार. एका रिसर्चनुसार असं आढळलं की आपण सतत मोबाईल पाहिल्यामुळं आपला मेंदू एवढा विचार करण्याची क्षमता वाढलेली आहे की त्याला जर विचार नाही केला तर आपल्याला ती हॅबिट झालेली आहे विचार करण्याची, आपल्याला अतिविचार करण्याची आपल्याला हॅबिट तयार होत आहे. मग हे थांबणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं मोबाईल कमी पहा, त्यानंतर मेडिटेशन करा, त्यानंतर प्राणायाम करा. आपले जे विचार आहे ते विचार रोज मांडण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत आपल्याला विचार आपले थांबत नाही तोपर्यंत एखाद्या कामातसुद्धा आपल्याला वेळ देता येणार नाही. काम करताना आपल्याला उल्हास येणार नाही, उत्साह वाढणार नाही. हे करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे काय, तर आपण जी साधी डायरी, त्या डायरीत आपण रोज संध्याकाळी किंवा सकाळी उठताना ती गोष्ट करायची. काय करायचं, सकाळी पेन वही घ्यायची, त्यानंतर आपले ते जे विचार, जे मनात विचार येईल ते लिहा. एकदा ही सवय आपल्याला हळूहळू झाली, आपले विचार जोपर्यंत क्लिअर होणार नाही तोपर्यंत आपल्या डोक्यावरती ताण येणार नाही. त्यानंतर आपण कोणत्या गोष्टीचा विचार करतो ती गोष्ट लिहा. आपल्याला कोणत्या गोष्टी करणं आहे त्या गोष्टीसुद्धा लिहा, जेणेकरून आपल्याला बाकीच्या गोष्टीकडे लक्ष लागणार नाही आणि आपल्याला त्या गोष्टीचा उत्साह, आनंद आणि मिळेल, आनंद मिळेल. त्यानंतर आपल्याला आपलं जे श्वास आहे त्या श्वासावरती लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या डोक्याला थोडासा आराम भेटेल. त्यानंतर आपली जी स्क्रीन आहे, PC असेल, मोबाईल असेल, ती स्क्रीनचं जे कंटेन आहे ते कंटेन पाहणं कमी पाहणं हे खूप महत्त्वाचं आहे. जेवढं तुम्ही कंटेन कमी पाहणार, ॲडॅप्ट करणार तोपर्यंत आपल्याला त्रास होणार नाही. आपण जेवढं जास्त कंटेन ॲडॅप्ट करू तेवढं आपल्याला जास्त विचार, जास्त depression, जास्त एन्झायटी या गोष्टी आपल्याला होणार. त्यामुळं नो स्क्रीन, नो स्क्रीन. त्यानंतर झोपताना एका तासा अगोदर मोबाईल बघायचा नाही, PC बघायचा नाही, अरे आराम करायचा. त्यानंतर दिवसातनं 10 मिनटं काहीच न बोलता, काहीच न ऐकता किंवा शांत बसायचं आहे, काहीच न विचार करता नुसतं बसायचं आहे. हे सगळ्यात सोपा उपाय आहे. यानंसुद्धा आपलं डोकं हे शांत राहील आणि आपली जी विचार करण्याची जी अतिविचार करण्याची क्षमता आहे ती कमी होईल आणि आपल्या शरीरालासुद्धा त्रास होणार नाही, याची काळजी घ्यायची. माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.